भारत आणि पाकिस्तानचे DGMO आज एकमेकांशी चर्चा करणार आहेत. दुपारी 12 वाजता या दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांची चर्चा होणार आहे. पाकिस्तानसोबत सिंधू करार आणि व्यापार मात्र स्थगितच राहणार आहे. या चर्चेत पाकिस्तानशी दहशतवादाच्या शिवाय इतर कोणत्याही विषयावर चर्चा होणार नाही अशी माहिती मिळते आहे. आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या सोबत आहे. उर्वशी, आज ही महत्त्वपूर्ण चर्चा दोन्ही देशांच्या DGMO मध्ये पार पडते आहे. अर्थात भारताचा स्टँड काय असणार आहे? दहशतवादाविषयी भारत कोणते मुद्दे, कोणत्या भूमिका, कठोर भूमिका प्रामुख्याने मांडताय?
कालच म्हणजे रविवारी आपण बघितलेलं की लष्करी ऑपरेशन्सचे जे महासंचालक आहे म्हणजेच DGMO, त्यांनी 4 दिवसात संपूर्ण ज्या प्रकाराने घटना घडली, operation sindoor याच्याबद्दल माहिती दिली आणि तिथेच भारतीय यांनी खूप ठोर असा जे आहे एक ठाम आपला कॉल घेतला. त्यात हेही सांगितलं गेलं की भारतीय सैन्याने आक्रमकपणाने जे आहे कारवाई करून पाकिस्तानला खूप मोठा उत्तर दिला आहे. पाकिस्तानला गुडघे टेकवण्याचा भाग पडल्या अशा जे आहेत ऑपरेशन भारतने operation sindoor द्वारा केला आहे. पाकिस्तानच्या घरात जाऊन पाकिस्तानमध्ये जे राहिलेले आणि श्रेय जसं ज्यांना पाकिस्तान देत होता त्या सगळ्या आतंकवाद्यांना जे आहे त्यांनी त्यांचा खात्मा केला आहे. 100 पेक्षा जास्त आतंकवादी मेले, 3 प्रमुख जे आतंकवादी दहशतवादी होते ते मेले. तर ह्या सगळ्यांचे डिटेल्स देता भारतने खूप मोठा असा ठोर एक कॉल पण हे घेतला आहे. अगर वो गोली मारेंगे तो हम सामने गोले से मारेंगे. पाकिस्तानने हे ऐकून घ्यावं आणि पाकिस्तानने आपल्या हद्दीत राहावं, हे काल भारताने खूप क्लिअर कट सांगितलं. आणि म्हणूनच मनश्री, काल पूर्ण रात्र जी होती ती शांत होती. पाकिस्तानने कुठेच जे शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं नाहीये काल रात्री. जम्मू काश्मीर आणि बरोबरच आंतरराष्ट्रीय सीमेवरती काल पहिली अशी शांत रात्री मागच्या काही दिवसात होती असं समजून येते.
नक्कीच उर्वशी, या बैठकीकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.